शिर्डी येथील दुहेरी हत्याकांडातील दोन्ही आरोपी अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखा व शिर्डी पोलिसांना यश आले आहे. साईबाबा संस्थान शिर्डी येथे ड्युटीत जात असलेले सुभाष साहेबराव घोडे व नितीन कृष्णा शेजूळ यांना कुणीतरी अज्ञात इसमांनी लुटमार करण्याच्या उद्देशाने हत्याराने भोसकून व मारहाण करून जीवे ठार मारले. तसेच कृष्णा बाबाराव दहेरकर यांना दोन अज्ञात इसमांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने चाकूने पोटात भोसकून व उजव्या कानावर तसेच उजव्या हाताच्या मनगटावर वार करून खिशातील पैसे व मोबाईल हिसकावून घेऊन पळून गेले होते. या संदर्भात शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुन्हा ठिकाणच्या आजूबाजूचे CCTV footage check करून संशयितांची नावे निष्पन्न केली आहे. त्यापैकी 3/2/2025 रोजी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आरोपी किरण ज्ञानदेव सदाफुले याला अटक करून त्याची 7 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा गुन्हा घडलेपासून फरार झालेला होता. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी राजू उर्फ शाक्या माळी हा देशमुख चारी येथील काटवनात लपून बसला असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने देशमुख चारी परिसरातील काटवनास चोहोबाजूनी वेढा घालून आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपीकडे गुन्ह्यासंदर्भात चौकशी केली असता त्याने किरण सदाफुले यांच्यासोबत तीनही गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, संतोष लोंढे, हृदय घोडके, सुरेश माळी, गणेश भिंगारदिवे, प्रमोद जाधव, किशोर शिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, अमृत आडाव, रमीज राजा आतार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, अर्जुन बडे, उमाकांत गावडे, अरुण मोरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय शिर्डी विभाग शिर्डी येथील पोलीस अंमलदार इरफान शेख व अशोक शिंदे यांनी केली आहे.
किती आरोपींना ताब्यात घेण्यात आला आहे? नेमकी काय कबुली आरोपींकडून दिली?
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला त्यांनी?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे.
तो दुसरा आरोपी कुठून ताब्यात घेतला, कसा?
कुठं सर, कुठं लपलेला होता किंवा मग पोलिसांना बऱ्याच वेळेस त्यांनी पहिला आरोपी मिळून आला, मात्र दुसरा आरोपी तो गुंगारा देत होता, मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला आज ताब्यात घेतलेला आहे. काय नेमकं एकंदरीत थरार होता सर?
दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर वेगवेगळी शेतं आहेत, त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व SDPO office Shirdi या ठिकाणच्या विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.